भारतीय इतिहासाच्या गोष्टी. आज आपण चौथी गोष्ट ऐकणार आहोत. सम्राट अशोक युद्धाकडून बुध्दाकडे नेणारा धर्मराज. आता माझ्या मागून म्हणू नका, मी सांगेन तेव्हा म्हणा. 2300 वर्षापूर्वी म्हणू नका, मौर्य घराण्यात म्हणा म्हणा, मौर्य घराण्यात एक राजा झाला अशोक. लहानपणी अशोक खूप हट्टी, चिडखोर, आक्रस्ताळा, धटिंगट, दांडगट आणि रागीट होता. त्याचे खेळ म्हणजे युद्ध, तलवार. सम्राटाचा मुलगा असल्यामुळे मोठा झाल्यावर तो वंश परंपरागत आपोआप सम्राट झाला. संपूर्ण भारतावर त्याचं राज्य होतं, पण एक राज्य उरलं होतं, कलिंग. मोठा समुद्रकिनारा, सुजलाम सुफलाम जमीन, कष्टाळू माणसे. कलिंग म्हणजे आजच्या भारताचा ओरिसा. अशोकांनी ठरवलं कलिंग जिंकलंच पाहिजे. त्यांनी एक भीषण युद्ध छेडलं, कलिंग युद्ध. तलवारी, कापाकापी, धनुष्यबाण, रक्त, मृत्यू, सर्वत्र हाहाकार, लाखो लोक मारले गेले.
घर जळाली, कुटुंब उद्ध्वस्त झाली, सगळी वाताहात झाली. राजा अशोक विजय साजरा करायला वाजत गाजत युद्धभूमीवर गेला. पण तिथे फटाके नव्हते, तिथे होते रक्ताचे थारोळे आणि रडणारे लोक. सगळीकडे मृतदेह, आरडाओरडा, रडारड, आक्रोश आणि दुःखाचे डोंगर. युद्ध जिंकलं, पण अशोकाला समाधान नव्हतं, मनात आनंद नव्हता. काहीतरी चुकतंय असं त्याला आतून वाटत होतं. तेवढ्यात एक लहानगी मुलगी रक्तानी माखलेल्या आपल्या मरण पावलेल्या वडिलांच्या कलेवराला घट्ट मिठी मारून हमसून हमसून रडत होती. ते हृदय द्रावक दृश्य बघून अशोकाचं काळीज हेलावून गेलं. त्याला प्रश्न पडला, मी हे काय केलं, का केलं, कशासाठी केलं, या युद्धातून मला काय मिळालं? त्या क्षणी अशोकाच्या मनात मोठा बदल झाला. चूक काय आणि बरोबर काय हे त्याला बरोबर उमगलं. त्याला बोध झाला.
अशोकाला उपरती झाली. अचानक त्याच्या मनात गौतम बुद्धांच्या बोधिसत्वाची आणि त्यांना झालेल्या बोधाची आठवण आली. त्याला मार्ग सापडला बौद्ध धर्माचा, गौतम बुद्धांचा शांती मार्ग, करुणा आणि नीतीने भरलेला. त्यांनी ठरवलं, ही वेळ युद्धाची नाही, बुद्धाची आहे. त्यांनी तलवार बाजूला ठेवली. बौद्ध धर्म माणुसकी, सहिष्णुता हे त्याचं नवं शस्त्र झालं. आधी तो स्वतःला देशाचा आणि जनतेचा मालक समजत होता. आता त्यांनी देशाचा आणि जनतेचा सेवक बनायचे ठरवले. त्यांनी सर्व लोकांना प्रेमाने वागवायला सुरुवात केली. गरीब, आजारी, वृद्ध सगळ्यांची तो काळजी घेत असे. प्रजेसाठी रस्ते, विहिरी, रुग्णालय, धर्मशाळा बांधली. शिलालेखांमधून त्यांनी सांगितलं, दयेमध्येच खरी ताकद असते. त्यांनी गौतम बुद्धांचा संदेश श्रीलंका, भूतान, नेपाळ, म्यानमार, अफगाणिस्तान जगभर पोचवला आणि तो झाला भारतीय इतिहासातला पहिला धर्मराज, धर्माचे रक्षण करणारा. आपले शिवाजी महाराज देखील म्हणायचे, देव, धर्म आणि देशासाठी प्राण वेचलं आम्ही. सम्राट अशोक म्हणायचा, लोकांना तलवारीच्या जोरावर नाही, प्रेमाच्या जोरावर जिंकायचे असते. उत्तर प्रदेश राज्यात वाराणसी जिल्ह्यात, वाराणसी म्हणजे पूर्वीचे काशी, सारनाथ या गावात गौतम बुद्धांनी पहिलं धर्मचक्र प्रवर्तन, धम्मचक्र प्रवर्तन केलं होतं. प्रवर्तन केलं म्हणजे त्यांनी धर्म शिक्षण सुरू केलं. प्रवर्तन केलं म्हणजे त्यांनी धर्म शिक्षण सुरू केलं. गौतम बुद्धांच्या उपदेशामुळे समाजात परिवर्तन घडलं. परिवर्तन घडलं म्हणजे लोकांच्या विचारात आणि जीवनशैलीत
आणि जीवनशैलीत
फरक झाला, बदल झाला. सम्राट अशोकानी तिथे एक मोठा सिंहस्तंभ बांधला. आजही तो उभा आहे. त्या सिंहस्तंभावरच अशोक चक्र, अशोक चक्र आपल्या राष्ट्रध्वजावर, तिरंग्यावर आहे. ते आपल्या भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे, आपल्या परंपरेचं प्रतीक आहे. म्हणूनच सम्राट अशोक युद्धाकडून बुध्दाकडे नेणारा धर्मराज ठरला. जय महाराष्ट्र, जय हिंद, भारत माता की जय. संपली आपली गोष्ट.